लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठरा सप्टेंबरच्या भागामध्ये अद्वैत ज्या वेळेला झोपण्यासाठी आपल्या बेडवरती येतो आणि छानपैकी अंगावरती पांघरून घेऊन झोपी जात असतो, पण त्याच वेळेला समोर आता इकडे साक्षात साक्षात समोर आता कलाला झोपलेलं बघून त्याचे धाबे दणाणतात. खाडकन तो उठतो आणि उठून आता खरे खरे तू इकडे काय करतेस, खरे तू इकडे काय करतेस असं आरडाओरडा करायला लागतो. त्यावरती कला सांगते, कसं आहे ना, आत्ता तुझा स्वभाव मला कळालेला आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला माझी किती काळजी वाटते. यावरती अद्वैत म्हणतो, हो हो, म्हणजे अगं खरं सांगू का तर तू खूप दमलेस ना आणि त्यामुळे तू झोपलीस ना, मला माहिती आहे तुला खरं तर खाली झोपायचं होतं ना. यावरती कला म्हणते, तुझ्या या बोलण्यातून मला काय वाटते माहिती आहे का, तुझ्या ह्या बोलण्यातून मला एक वेगळाच अर्थ मिळतोय की तू माझ्यासाठी छानपैकी अंथरूण पांघरूण हे सगळं घालणार आहेस ना. आता मात्र कलाने उलटाच डाव साधल्यामुळे इकडे अद्वैत म्हणतो, हो हो मी घालणार आहे तुझ्यासाठी अंथरूण पांघरूण, असं म्हणत अद्वैत नाईलाजाने आता मात्र कलाचं अंथरूण पांघरूण घालायला लागतो आणि तो विचार करतो, काय नाटकी आहे ही, म्हणजे खरंच ही असं वागती आहे की ही मला त्रास देण्यासाठी नाटक करते, नक्की काय आहे हिच्या मनामध्ये, असा विचार करत आता मात्र इकडे अर्जुन तिच्याकडे पाहत असतो. तोपर्यंत आता अर्जुन विचार करतो, हिच्या नादी लागण्यापेक्षा मी आपलं माझ्या गादीवरती झोपणं प्रेफर करतो आणि त्यासाठी हिच्या नादी लागायची मला काही गरज नाहीये, मी छानपैकी हिचं अंथरूण घालून देतो, मग ही खाली गादीवरती येईल आणि मी वरती झोपेन, असा विचार करत अद्वैत आता कलासाठी तिची नेहमीची गादी नेहमीच्या जागेवरती घालतो. कला मात्र आता वरतीच झोपलेली असते. त्यावरती अद्वैत म्हणतो, खरे खरे तुझं झालंय हा अंथरूण घालून, तू खाली येऊन झोपू शकतेस. यावरती कला म्हणते, नाही आता मी इकडे झोपले ना तर आता मला झोपू दे इथे, तू खाली झोप बरं, तू माझी इतकी काळजी घेतोस ना तर मला माहिती आहे तू मला कधीच नकार देणार नाहीस की मी बेडवरती झोपले तरी, आणि मग तू खाली झोप की. यावरती अद्वैत म्हणतो, मी खाली, तुला माहिती आहे ना मला बेडशिवाय झोप येत नाही. कला म्हणते, अरे ते बघ, तुला मी एक गोष्ट सांगू का, तुला बेडवरती काय असतं? अद्वैत म्हणतो, गादी. यावरती कला म्हणते, तेच तर सांगते, तुला बेड नाही तर गादीशिवाय झोप येत नाही, आणि खाली काय आहे, खाली सुद्धा गादीच आहे की, त्यामुळे तू खाली निवांत झोप. आणि कसं आहे ना, तुला मला माहिती आहे ना तू मला कोणताही त्रास होईल असं काही करणारच नाहीयेस, म्हणजे मी इथे झोपले तर तुला काही प्रॉब्लेमच नाहीये, असं म्हणत कला आता उलट सुलट बोलून इकडे अद्वैतला इरिटेट करत असते. आणि अद्वैत विचार करतो, खरंच मुद्दाम नाटक करतेय का ती, काय करू काय करू, पण अद्वैत आपली जिद्द काही सोडत नाही. अद्वैत म्हणायला लागतो, खरे ऐक ना, तू तर नेहमी म्हणायचीस की तुला बेडवरती झोप येत नाही, तुला खाली झोप येते, म्हणजे ज्या वेळेला तू स्टोर रूम मध्ये राहत होतीस त्यावेळेला सुद्धा आता तू तिथे असलेल्या बेडवरती न झोपता तू खाली झोपत होतीस ना, यावरती मग मात्र कला म्हणते, कसं आहे ना, वाण नाही पण गुण लागतोच ना, इकडे तू आहेस, तुला जर का बेडवरती झोपायची सवय आहे तर तुझ्यासोबत राहून राहून मला सुद्धा वाटत आहे ना की मी तु मी बेडवरती झोपावं म्हणून. असं म्हणत आता मात्र कला याला बरोबर घोळात घेते आणि त्याला बरोबर आपल्या या सगळ्या बोलण्यामध्ये अडकवून दिसते. यावरती अद्वैत विचार करतो, नाही नाही, हिचं काहीतरी वेगळंच चाललंय, ही अशी का वागतीये? यावरती कला म्हणते, हे बघ, मला त्रास झालेला तुला चालणार नाही, ही गोष्ट मला शंभर टक्के माहिती आहे आणि मला त्रास झालेला चालणार नाही म्हणूनच या सगळ्यामध्ये तू न एक काम कर, मला झोपू दे बेडवरती आणि आजच्या दिवस, फक्त आजच्या दिवस तू या खाली झोप की गादीवरती, कसं वाटली माझी आयडिया? असं म्हणत आता मात्र इकडे कलाने मोठा डाव साधलेला असतो आणि आता अद्वैतला ती बरोबर आपल्या बोलण्यामध्ये अडकवून खाली झोपायला लावते. अद्वैतच्या हाकडे काहीही पर्यायच उरलेला नसतो खाली झोपण्याशिवाय. मग अद्वैत चिडचिड करत खाली झोपी जातो आणि ही हे सगळं मुद्दाम करते आहे का, हिला काही संशय आलाय का, ही असं का वागते त्याला काही कळत नाही आणि चिडचिड करत तो आता खाली गदा कलाची असलेल्या गादीवरती झोपतो आणि रात्रभर त्या गादीवरती झोपून त्याचं अंग असं आखडतं, बॉडी पेन व्हायला लागतं. कला मात्र सकाळी बेडवरून उठून फ्रेश होते आणि छानपैकी किचनमध्ये येते आणि गुड मॉर्निंग अंजू, आज काय ग ब्रेकफास्टसाठी असं म्हणत दिवसाची सुरुवात करत ती आता ब्रेकफास्टची तयारी करायला लागते. अंजूच्या मदतीने सगळी ब्रेकफास्टची तयारी होत असते आणि आता कला म्हणत असते, आज चांदेकरला कॉफी मी अशी देईन ना की माझ्या हातच्या कॉफीची त्याला अचूक चव आयुष्यभर जाणवेल. आता याला अजिबात सोडणार नाही. याची जशी नाटकं आहेत ना तीच नाटकं याच्यावरती उलटत त्याचा खोटेपणा नाही त्याच्या तोंडूनच कबूल करून घेतला तर नाव नाही सांगणार कला खरी, असा विचार करत ती आता अद्वैतची कॉफी अगदी कडू कडू काळी बनवते. जितकी तिला काडू कडू कॉफी आणि जितकी काळी बनवता येईल तितकी काळी बनवते. जवळजवळ भरपूर आता ती त्याच्यामध्ये कॉफी टाकते आणि कॉन्सन्ट्रेट कॉफीची ब्लॅक कॉफी बनवते. आता मात्र ही कॉफी घेऊन ती विचार करते, चांदेकर तयार राहा, या सगळ्यामध्ये जी नाटकं तू केलीस ती नाटकं झेलण्यासाठी तयार राहा, असं म्हणत ती कॉफी घेऊन आता ती वरती यायला लागते. तोपर्यंत अद्वैत उठलेलाच नसतो. रात्रभर त्या गादीवरती त्याला झोप न लागल्यामुळे इकडून तिकडे तिकडून इकडे नुसता नाचत असतो. त्याच वेळेला कला रूममध्ये येते आणि अद्वैतला जाग येते. अद्वैतला जाग आल्यावरती तो उठून बसतो आणि शी काय आहे हे सगळं, म्हणजे ह्या गादीवरती हिने मला झोपायला लावलंय, माझं अंग पुरं आखडलंय, हिचं काय चाललंय, ही का वागते, मला तर काही कळतच नाहीये, हिची नाटकं आहेत सगळी. ते काही नाही, आजच्या दिवस झोपलोय, उद्यापासून किती काही बोलली ना तरी हिला फटकारून लावणार आणि मी माझ्या गादीवरती झोपणार, असं म्हणत अद्वैत उठतो, आपली बॉडी आडवी तिडवी करत असतो, आखडलेली हाडं सरळ करत असतो. तितक्यात तिथे कला येते. तोपर्यंत अद्वैत वॉशरूमला गेलेला असतो.
कला येते, इकडे तिकडे पाहते आणि आता चांदेकर चांदेकर काय रे, यावरती अद्वैत येतो आणि कला म्हणते आज मला इतकं फ्रेश वाटतंय म्हणून सांगू ना, मी इतके छान पद्धतीने झोपले ना, म्हणजे इतक्या दिवसामध्ये मला छान झोप कधी आलीच नाही, खरंच तुझ्या बेडवरती खूप सुंदर झोप येते. यावरती अद्वैत म्हणतो हो माझा बेड आहेच चांगला, मला सुद्धा माझ्या बेडवरती अशीच छान झोप येते. कला म्हणते हो पण तुला असं वाटत असेल ना की मी रोज बेडवरती झोपावं आणि छान झोपावं, मला माहिती आहे ना तुझी काळजी, त्यामुळे आता रोजच्या रोज मी बेडवर झोपणार आणि तू खाली. आता अद्वैत गडबडतो, नाही नाही तुला माहिती आहे ना, हे बघ ना मला किती बॉडी पेन झालाय, काहीही झालं तरी मी रोज खाली नाही ना झोपू शकत, एक दिवस झोपलो तर माझी ही सिच्युएशन झाली. यावरती कला म्हणते माहिती आहे तू हे सगळं नाटक करतोयस मला उल्लू बनवण्यासाठी, मला माहिती आहे ना तुला मनातून नक्की मला बेडवरती झोपलेलं पाहायचं आहे, कारण तू माझी इतकी काळजी घेतोस, इतका माझा विचार करतोस, तर हा सुद्धा विचार तू माझा करणार नाहीस का की मला खाली झोप येत नाहीये, मला बेडवरती झोपायला पाहिजे ते. असं म्हणत कला त्याला गोल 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 घुमवते आणि बरोबर मूळ पदावरती आणून ठेवलेलं असतं. अद्वैत म्हणतो नाही म्हणजे खरं सांगू का तर मी माझ्या बेडवरतीच झोपेन, मी तिथे ते कम्फर्टेबल आहे, मी नाही तुझ्या गादीवरती झोपू शकत. यावरती कला म्हणते कसं आहे मला सुद्धा तुझ्या गादीची सवय लागली तर मला पण ते झोपायची हक्क आहे की नाही, तू मला सांग बरं चांदेकर, आणि मला त्रास झालेला तुला आवडेल का? पण अद्वैत सांगत असतो अगं पण मला त्रास होतोय ना, मला बॅक पेन होतोय, मला सगळं बॉडी पेन होतोय, कळतच नाही की तू रोज कशी त्या गादीवरती झोपतेस. यावरती कला म्हणते तेच तर, मला किती त्रास होतो हे तुला जाणून घ्यायची किती चांगली संधी आहे आणि मला माहिती आहे नक्कीच या संधीचं तू सोनं करशील. असं म्हणत कला आता अद्वैतचं काहीही न ऐकता निघता निघता त्याला एक टोमणा मारते आणि चांदेकर आत्ता ज्या बेडवरून ज्या गादीवरून झोपून उठलास ना ती गादी काढ, व्यवस्थित ठिकाणी ठेव, ठेवशील ना, मला माहिती आहे ना माझ्यासाठी तू इतकं नक्कीच करशील. आणि त्यानंतर निघता निघता ती सांगते ही बघ ही कॉफी इथे आणली, ही कॉफी पिऊन घे आणि कॉफी कशी झाली ना मला सांग. हे कॉफीचं वाक्य ती एकदा नाही तर तब्बल ह्या कन्व्हर्सेशन मध्ये तीनदा बोलते की कॉफी पी, कॉफी कशी झाली ती मला सांग. आता मात्र अद्वैत विचार करतो नाही नाही हिचं काहीतरी बिनसलंय. तोपर्यंत ती निघून गेल्यावरती अद्वैत आता कॉफी तोंडाला लावतो आणि शी कसली कॉफी आहे, कॉफी आहे की डांबर गोळी भरले ह्याच्यामध्ये, असं म्हणत तोंडामध्ये घेतलेली कडवट कॉफी तो फेकून देतो, कारण त्याच्यामध्ये अर्ध्या प्रोपोर्शन मध्ये कॉफी पावडर असते आणि त्यामुळे अद्वैतचं तोंड कडू होतं आणि त्याच्या लक्षात येतं की ही निघता निघता दहा वेळा विचारत होती कॉफी कशी झाले सांग, कॉफी कशी झाले सांग, म्हणजे हिने मुद्दाम हे सगळं केलंय का, मुद्दाम मला ही कॉफी पाजले का, नाही नाही या सगळ्याचा तिला जाबच विचारायला पाहिजे. असा विचार करत मग मात्र अद्वैत आता किचनमध्ये यायला निघतो. तोपर्यंत इकडे आता नैनाने खूप सारे महागडे मेकअपचे प्रॉडक्ट मागवलेले असतात, ते रिसीव्ह झालेले असतात आणि त्याचे बॉक्स बेडभर पडलेले असतात. तितक्यात राहुल बाहेर येतो आणि विचार करतो अरे देवा म्हणजे ह्या मुलीला पैसा म्हणजे काय खेळ वाटतोय का, सतत नवीन नवीन प्रॉडक्ट मागवत असते, सतत नवीन नवीन खरेदी करत असते, म्हणजे हिला बोलायचं तरी काय? आणि तो म्हण विचार करतो, नाही नाही, हिच्यासोबत लग्न झालंय ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक. हिचं जर त्या अद्वैत चांदेकर सोबत लग्न झालं असतं ना तर एका दगडात माझे दोन पक्षी मेले असते, म्हणजे हिच्या तावडीतून मी तर सुटलो असतो, पण त्याचबरोबर तो अद्वैत हिच्या तावडीत चांगलाच सापडला असता आणि त्याची पण हालत मला बघता आली असती. माझ्याच पायावरती मी धोंडा मारून घेतलाय, नाही नाही, हिचं काहीतरी करायलाच पाहिजे. आणि चिडलेला राहुल तिला म्हणतो, नाही ना अगं काय चाललंय काय तुझं, म्हणजे तू किती रोजच्या रोज प्रॉडक्ट मागवतेस, किती पैसा खर्च करतेस, तुला कळतंय का? यावरती नैना म्हणते, ऐक बघ राहुल, तू माझ्याशी असं नाही बोलू शकत आहेस, मला जे आवश्यक आहे तेवढंच मी मागवते आहे. यावरती राहुल म्हणतो, मला तुझ्या नादी लागायला अजिबात वेळ नाहीये, तू आणि तुझे मेकअपचे प्रॉडक्ट्स आणि तुझा खर्च हा तुला लखला, पण मला फक्त इतकंच सांगायचं आहे की इतका खर्च करत राहिलीस तर दिवाळं निघेल दिवाळं, आणि बाकी सगळं पण जाऊ दे. मी आत्ता चाललेलो आहे ते म्हणजे पार्टीला. जर तू घरामध्ये तमाशा केलास किंवा घरच्यांना काही एकत्र करून पुन्हा मला बोलण्याचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे. मी कुठे जातो, मी काय जातो याच्याशी तुझा काही संबंध नसला पाहिजे. मी जे काही करेन ते संबंध फक्त माझा आहे. तू जर माझ्या भानगडीत नाक खुपसायचा प्रयत्न केलास ना तर तुला पण मी सोडणार नाही हं, असं म्हणत नैनाला धमकी देत राहुल तिकडून निघून जातो. राहुल निघून गेल्यावर ती नैना विचार करते, शी मला कंटाळा आलाय, काय हे सारखं पोटाला कापड लावून फिरायचं, काय सारखं इकडे तिकडे प्रेग्नेंट म्हणून खोटी खोटी ऍक्टिंग करायची, बाद झाला आता ही ऍक्टिंग, असं म्हणत तिच्या मनामध्ये काहीतरी विचित्र आता मात्र चालू असतं जे एकटीला तिलाच माहिती असतं. आणि या सगळ्याचा आता सगळ्यांच्या समोर खुलासा होण्याची सुद्धा वेळ आलेली असते. इकडे आता चिडलेली नैना आपल्या पोटाला बांधलेलं फडकं काढून फेकून देते आणि किती तो चिकटपणा, किती तो घाम, मला कंटाळा येतोय असं म्हणते. आणि त्यानंतर येलो कलरची एक साडी वॉर्डरोब मधून काढते आणि हीच साडी नेसून आज मी आता बाहेर जाणार असा विचार करते. म्हणून छानपैकी तयार होण्यासाठी येलो कलरची साडी आता काढते, ती नेसते आणि सुंदरपैकी तयार होते. त्याच वेळेला तिच्या मैत्रिणीचा त्याला कॉल येतो. मैत्रिणीचा कॉल आल्यावर ती मैत्रीण म्हणते, काय ग तू येतेस ना, लेटेस्ट कलेक्शन आलं आहे. यावरती नैना सांगते, तर तर लेटेस्ट कलेक्शन घेण्यासाठी आमच्यासारखी श्रीमंत लोक नाही येणार तर कोण येणार, मी येते ना, असं म्हणत नैना आता लेटेस्ट कलेक्शनचं खरेदी करण्यासाठी किंवा काही ब्रँडचं शॉपिंग करण्यासाठी आणि अजून धमाल मस्ती करून मैत्रिणींसोबत चिल करण्यासाठी बाहेर चाललेली असते. पण या सगळ्यामध्ये तिच्याकडून एक गोष्ट मोठी घडते, ती म्हणजे राहुल गेल्यावरती तिने जे पोटाचं फडकं काढून टाकलेलं असतं ते फडकं ती साडीच्या आतमध्ये घ्यायला विसरते आणि साडी नेसून तडक ते फडकं तिथेच, सगळे विकत आणलेले प्रॉडक्ट तिथेच आणि नैना बाहेर जायला निघते. इथेच नैनाचा खूप मोठा गेम होणार असतो. नियती नैनाला जबरदस्त शिक्षा सुद्धा देणार असते. तोपर्यंत इकडे आता कला किचन मध्ये काम करत असताना अद्वैत तिकडे येतो आणि अद्वैत म्हणतो, का ग तू सगळं हे मुद्दाम करतेस ना, कला त्याच्याकडे काहीही न बोलता आश्चर्यभावाने पाहत बसते. यावरती अद्वैत म्हणतो, असा चेहरा करू नकोस, मला माहितीये तूच मला कडू कॉफी दिलीस ना, आणि इतकी कडू कॉफी की माझं तोंड कडू जार झालं आणि दहा वेळा निघताना म्हणून विचारत होतीस ना कॉफी कशी झाली ती सांग, कॉफी कशी झाली ती सांग, तू बदला घेतीयस का? यावरती कला आता अद्वैतला असं इग्नोर करते आणि आपल्या मोबाईलमध्ये शांभवी अगं तुला कशी आज माझी आठवण आली असं म्हणत मोबाईलमध्ये बोलण्याचं नाटक करत करत डायनिंग टेबलच्या इकडे आता काम करण्यासाठी येऊन बसते. भाजी साफ करत असलेल्या नैनाला अद्वैत पाहतो आणि मी हिला काहीतरी प्रश्न विचारला त्याचं हिला उत्तर देता येत नाहीये, पण ती फोन आला मैत्रिणीचा तर बघ ना मग काय कशी बोलते. त्यावर ती कला सांगत असते, काय बोलते शांभवी, तुझं कसं चाललंय मॅरिड लाईफ? यावरती कलाच पुन्हा म्हणते, काय तुझा नवरा नाटक करतोय, म्हणजे तुझ्याशी प्रेमाचं नाटक करतोय, गोड गोड बोलतोय, नाही नाही मला तर हे काही कळतच नाहीये. यावरती आता अद्वैत पाहायला लागतो आणि हा नक्की मला टोमणा होता का की काय होतं, ही नक्की मैत्रिणीसोबत बोलते का? अद्वैतच्या मनामध्ये एक न शंभर विचार आता घोळायला लागतात. त्यावरती कला म्हणते, काय पण त्याला नाटक करण्याची का गरज पडली, नक्की असं काय घडलं होतं की ज्याच्यामुळे तो नाटक करायला लागला? यावरती आता शांभवी काही बोलत असताना इकडे कला म्हणते, नाही नाही, या अशा आहेत ना माणसांना जे नाटक करतात, जे बायकोला फसवतात त्यांना ना अजिबात माफीचा अधिकार नाहीये, त्या सगळ्यांना आपण ना चांगला धडा शिकवायचा असतो. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का ती तो ना आपल्या बायकोला फसवतोय, तिच्याशी प्रेमाचं नाटक करतोय, तर तुझ्यावरती प्रेमच करत नाही, मग हिने तरी का त्याच्यावरती प्रेम करत बसून राहावं असं म्हणत कला आता अद्वैतलाच टोमणे मारत असते, पण फोनवरती, जो की फोन बंद असतो आणि शांभवी नावाची कुणीही मैत्रिणीचा नवरा असं नसतो. कला मात्र आपल्या मनाची भडास काढत असते आणि ती सांगत असते, एक गोष्ट लक्षात घे, असा जर का माणूस समोर आला ना तर त्याला अशी चोपली पाहिजे ना, अशी चोपली पाहिजे, हातामध्ये झाडू घ्यायची आणि चोप चोप चोपायची. मला तर काही कळतच नाहीये की शांभवी तू गप्प कशी बसतेस, तो इतकं खोटं वागतोय, तुझी खोटी तारीफ करतोय, तुला खोटं खोटं सगळं हे करतोय आणि तरी सुद्धा तू त्याची बाजू घेतेस, मला काही हे पटत नाहीये, तू लवकरात लवकर त्याला जरा खडे बोल सुनाव असं म्हणत इकडे आता कला शांभवी सोबत बोलत असते आणि त्याच वेळेला अद्वैत हे सगळं ऐकत असतो, कारण हा सिच्युएशन शांभवीच्या नवऱ्याची आणि अद्वैतची सेम असते आणि अद्वैतला कळतं की काहीतरी गडबड आहे, ही आपल्यालाच बोलतीये का? फोन ठेवल्यावरती अद्वैत म्हणतो, काय झालं? यावरती कला म्हणते, काही नाही, ती शांभवी आणि तिचा नवरा किती तो आगाव आहे, म्हणजे त्याला काय सांगावं कळत नाहीये. घर ही आता सगळं घर सांभाळून सगळं करत आहे, तरी सुद्धा तो नवरा तिच्याशी खोटं खोटं वागतोय, म्हणजे तिला प्रेमाचं नाटक करतोय. जर त्याचं प्रेम नाही तर स्पष्टपणे नाही म्हणून सांगायचं. लग्न झाल्यानंतर हे असं खोटं खोटं नाटक कोण करतं, काय वाटते तुम्हाला? यावरती अद्वैत म्हणतो, अगं तू फक्त तुझ्या मैत्रिणीचीच बाजू ऐकून घेतलेली आहेस ना, त्या माणसाची सुद्धा काही बाजू असू शकते ना, हे तुला कळलं पाहिजे ना. मग त्याची बाजू जाणून घेतल्याशिवाय तुला या सगळ्यामध्ये कसं काय कन्क्लुजन काढता येईल? यावरती कला सांगते, नाही नाही, त्याची बाजू जाणून घ्यायची काही गरज नाहीये, त्याचं बाजू नको, कारण शांभवी जे बोलते ना ते बरोबरच बोलते. शांभवी मला सगळं खरं सांगते. म्हणजे कसं आहे ना, अशा नवऱ्यांना फटके देत चापकाचे काढले पाहिजेत. माझा न माझे माझ्या बाबतीत जर असं घडलं असतं ना, मी तर काय केलं असतं मी सांगू शकत नाही. आता अद्वैत विचार करतो, ही इतकं का त्याच त्याच विषयावरती बोलते की नवरा फसवतोय, नवरा खोटं बोलतोय, नक्की हिला काहीतरी समजलंय का, असा विचार करत असताना कला म्हणते, जर माझ्या हातामध्ये असतं ना तर अशा नवऱ्याला लाटणी घेऊन बदड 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 बदडलं असतं. असं म्हणत असताना अद्वैतला जणू कलाच आपल्याला लाटणीने फटकवते आहे आणि आपण तिच्यापासून लाटणीचा मार खात इकडे तिकडे उड्या मारतोय असं दृश्य समोर दिसतं. आणि अद्वैतने आतापर्यंत एकवटलेली हिंमत सगळी गळून पडते. कला त्याला बेदम मार देत असते आणि आता का वागलास असं, बोल बोल. यावरती अद्वैत भानावरती येतो आणि जाऊ दे ना, तू कशाला त्या मैत्रिणी आणि तिच्या नवऱ्यामध्ये पडतेस, उगाचच त्यांच्या वादामध्ये पडू नकोस. यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागते कला, तुझं म्हणणं बरोबर आहे रे, पण सांग मला तू असं एखाद्या मुलीसोबत खोटं खोटं वागणं हे कितपत योग्य आहे? असं मुलीसोबत खोटं वागल्याने तिला त्रास नाही का होणार? अद्वैत म्हणतो जाऊ दे ना अद्वैत, एकदाचा हा विषय बंद कर, मला या सगळ्यातून मोकळं कर, असं मनातल्या मनात विचार करत असतो. पण स्पष्टपणे त्याला हे काही बोलता येत नसतं. मग आता कला म्हणते ठीक आहे जाऊ दे, तू म्हणतोयस तर हा विषय मी बंद करते, असं म्हणत कला तो विषय बंद करते आणि त्यानंतर वरतून काढलेला डबा वरती ठेवण्यासाठी ते स्टूलवरती चढते आणि तो डबा व्यवस्थितरित्या वरती ठेवायला जाते. डब्यासाठी तिचा हात पोचत नसतो, तो हात उंचावते, त्यासाठी पाय सुद्धा उंचावते आणि ज्या वेळेला ती पाय उंचावते त्यावेळेला स्टूल पायाखाली घेतलेलं लटपटायला लागतं. स्टूल लटपटणार आणि कला पडणार, तितक्यात तिथे अद्वैत येतो आणि तिला छानपैकी आपल्या आता हातामध्ये झेलतो. कला त्याच्याकडे पाहतच बसते, अद्वैत पण तिच्याकडे पाहतच बसतो. दोघं बराच वेळ अशाच पोझिशनला असतात, एकमेकांकडे पाहत असतात. बराच वेळ दोघं एकमेकांच्या डोळ्यामध्ये हरवून पण जातात. खरं तर दोघांनाही एकमेकांमधील प्रेम बसलंय, पण ते व्यक्त करणं, स्वतःच्याच मनाशी कबूल करणं हा अजूनपर्यंत मोठा टास्क असतो आणि तो काही झालेला नसतो. कला आणि अद्वैत दोघंही एकमेकांच्या मिठीत असतात, एकमेकांकडे पाहत असतात. त्याच वेळेला तिकडे आता रजनी येते. रजनी हे सगळं दृश्य बघते आणि आता थोडासा घसा साफ करते, जेणेकरून अद्वैत तिकडून निघून जाईल आणि तिला कलासोबत बोलता येईल. त्यानंतर अद्वैत आता कलाला सावरतो, तिला खाली बसवतो. खाली बसवल्यावरती तू इथे बस, मी येतो असं म्हणत तो आपल्या रूममध्ये निघून जातो. तो निघून गेल्यावरती इकडे आता रजनी सांगायला लागते कला, काल ज्या पद्धतीने तू घर सोडून निघून गेली होतीस ना, मला माहितीये तुझं आणि अद्वैतचं काहीतरी झालंय, नवरा बायकोचं काहीतरी झालंय म्हणून तू घर सोडून निघून गेली होतीस. पण मी तुला एक गोष्ट सांगू का, आज तुमच्या दोघांचं हे जे वागणं पाहिलं ना त्यामुळे मला खूप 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 आनंद झाला. तुम्ही दोघं जण असेच एकत्र राहिलात ना तर खूप चांगलं. तुम्ही दोघं जण भांडताना नाही चांगलं दिसत. असं हसून खिदळून एकमेकांच्या सोबत राहता हे मात्र छान आहे आणि तसंच चालू ठेवा, असं म्हणत रजनी भोळेपणाने अद्वैतमध्ये झालेला हा बदल आता तिला वाटत असतं की खरंच कलावती तो प्रेम करतो. कला विचार करत असते, काय सांगू तुम्हाला मी रजनी मॅडम, या सगळ्यामध्ये तो नाटक करतोय, नाटक माझ्या प्रेमात पडल्याचं, माझी काळजी घेण्याचं. तोपर्यंत अद्वैतच्या डोक्यामध्ये आता वेगळा विचार येतो आणि एक दिवस हिला मी झोपू दिलं आणि हिने मला कडू कॉफी दिली, आता ह्या कडू कॉफीचा बदला आता मी कसा घेतो बघ, असं म्हणत अद्वैत काहीतरी बदला घेण्यासाठी करत असतो. पण तोपर्यंत पोटाला फडकं न बांधलेली नैना आता खाली यायला निघते. तिच्या लक्षात पण नसतं की आपण पोटाला फडकं नाही बांधलेलं आहे. नैना एक एक पाऊल टाकत आता पुढे येत असताना तिचा पाय पायऱ्यांवरून घसरतो आणि नैना धाडकन खाली कोसळणार असते. नैनाला तिच्या पापाची शिक्षा मिळाली, पण हे सगळं कशामुळे ती पडले, तिच्या पायाला काय लागलंय किंवा पायाला तिच्या काही ब्रशने लावून ठेवले का किंवा पायऱ्यांना, आता कला हे पाहते आणि कलाचे सुद्धा जबरदस्त होश उडलेले असतात. आता नैनावरती उपचार होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.